उपस्थित मान्यवर, ज्याच्यामध्ये आदरणीय पाटील सर, आदरणीय शेलार साहेब, मेहत्रे साहेब, संतोष दादा, आशिष भाऊ, नाना, आरिफभाई, संतोष पाटे साहेब, अजित दादा, आमच्या मस्जिद ट्रस्टचे अध्यक्ष आदरणीय एजाजभाई आतार, KGN फाउंडेशनचे अध्यक्ष जुबेरभाई आतार आणि त्यांचे सर्व पदाधिकारी, कार्यक्रमाला आपण सुरुवात करीत आहोत. मित्र हो, या ठिकाणी सांगायला आनंद वाटतो की हजरत मोहम्मद पैगंबर जयंतीचा कार्यक्रम आपल्या सर्वत्र संपूर्ण जुन्नर तालुक्यामध्ये विविध उपक्रमांद्वारे केला जात आहे. आणि एक योगायोग आहे साहेब, गेले 3-4 वर्ष गणेशोत्सव आणि पैगंबर जयंती हा कार्यक्रम सातत्याने बरोबर येतोय. आणि तुम्हाला सांगायला आम्हाला अतिशय आनंद आणि अभिमान आहे का तालुक्यातल्या प्रत्येक जनतेनं, DYSP साहेब असतील, तत्कालीन जे अधिकारी असतील, त्यांच्या आव्हानाला सन्मान दिला आणि हा कार्यक्रम प्रशासनाच्या मार्गदर्शनाखाली मागे पुढे करण्यात आला. आणि त्याच्यामध्ये नेहमीच तालुक्यातला मुस्लिम समाज अग्रेसर राहिला. याच्याबद्दल अनेक वेळा जाहीर कौतुक आमच्या सरपंचांनी वेळोवेळी बाबूभाऊंनी केले. मित्र हो, पैगंबर जयंती निमित्त ह्या कार्यक्रमाचं वैशिष्ट्य सांगतो. हा कार्यक्रम सर्व धर्मीयांसाठी आरोग्य चिकित्सेचा, आरोग्य सेवेचा कार्यक्रम केलेला आहे.
नमस्कार. ख्वाजा गरीब नवाज फाउंडेशन व मुस्लिम जमात नारायणगाव आणि हजरत मोहम्मद पैगंबर जयंतीनिमित्त सर्व धर्मीय नागरिकांसाठी मोफत आरोग्य तपासणी शिबिर या कार्यक्रमाला मुख्य अतिथी आपल्या जुन्नर तालुक्याचे DYSP Patil साहेब आणि आपल्या नारायणगावचं ज्यांनी पूर्ण महाराष्ट्रामध्ये नंबर 1ला पोलीस स्टेशन आणलं आहे असे आपले शेलार साहेब आणि या गावचे उपसरपंच, सरपंचच आमच्या तोंडात सरपंचच येते, सरपंचच आहेत ते सरपंच बाबू पाटे साहेब आणि आशिष भाऊ, संतोष भाऊ वाजगे, मेहत्रे साहेब, वाजगे साहेब, काझी सर आणि मला आता बरेच मंडळी इथं आलेली आणि सर्व डॉक्टर्स आणि ज्या हॉस्पिटलना खरं पाहिलं तर that credit goes to these hospitals, कारण की त्यांनी सर्व आजचं त्यांचं तिथलं काम बंद ठेवून इथं सर्व टीम घेऊन आलेत. एक संगमनेरचं हॉस्पिटल आहे, नारायणगावचे बरेच हॉस्पिटल याच्यामध्ये सहभाग घेत आहेत.
डॉक्टर कथे डायग्नोस्टिक सेंटरचा या मुस्लिम समाजासाठी नेहमीच आम्ही त्यांच्यासोबत दररोज कॉन्टॅक्टमध्ये राहतो. फक्त आज कार्यक्रम झाला होतोय म्हणून आपण इथं आलो असं नाही. खरं पाहिलं तर मी हे बरेच वर्षानंतर पाहतो की मुस्लिम समाजाने हा हेल्थ चेकअप कॅम्प इथं राबवला आहे. मला असं वाटतं की तुम्ही दरवर्षी हा हेल्थ चेकअप कॅम्प घ्यावा आणि या कॅम्पमधून तुम्हाला याच्यामध्ये एक खूप मोठा फायदा असा होतो की अवेअरनेस येतं लोकांना, हेल्थबद्दल डिस्कशन होतं आहे. बरेच डॉक्टर्स इथं एका जागी तुम्हाला अवेलेबल होतात आणि त्या माध्यमातून आरोग्य क्षेत्रातली लोकं तुम्हाला भेटतात आणि डिस्कशन आजच्या जो काय तुम्ही आता एक 2-3 वाजेपर्यंत इथं थांबाल, ते चर्चाच आज फक्त हेल्थवर होते. म्हणजे ज्या कल्चरमध्ये आपण जातो तिथं ते डिस्कशन होतं, त्याचा बेनिफिट आपल्याला हा बऱ्याच काळापर्यंत आपल्या मेमरीमध्ये राहत असतं. आज इथं मोदी साहेबांनी, आपले जे पंतप्रधान आहेत भारताचे, त्यांनी इतकं चांगलं काम करून गेलेत की त्याच्यामध्ये पंतप्रधान योजना आहेत, महात्मा ज्योतिबा फुले योजना आहेत, वयोश्री वंदना योजना आहेत. बऱ्याच लोकांना हे माहीतच नाही, त्यांना वाटतं श्रीमंतासाठी नाही गरिबांसाठीच आहे. कुठल्याही परिस्थितीतला माणूस असू दे, त्याला या योजनेमध्ये आयुष्यमान भारत कार्ड जर त्यांनी काढलं तर 5 लाख रुपयापर्यंत तुमचा जे ऑपरेशन्स आहेत, ज्या काही ट्रीटमेंट्स आहेत, त्या जवळपास 125पेक्षा जास्त ट्रीटमेंट्स आहेत, त्या आपण माहीत करून घेतल्या पाहिजेत. तुम्ही मोबाईलला सर्चमध्ये जा, आयुष्यमान भारत कार्ड काढा आणि त्या योजना एकदा बघा. तुम्ही त्याच हॉस्पिटलमध्ये जा ज्या हॉस्पिटलमध्ये ह्या योजना राबवल्या जातात. आणि इतकं मला आनंद होतो ह्या योजना बघून की जेव्हा माणसाचं वय जास्त होऊन जातं, तो किती मोठा अधिकारी असो, किती मोठा श्रीमंत असो, त्याची स्वतःची प्रॉपर्टीसुद्धा त्याला यूज करता येत नाही. अशी काही फॅमिलीज आहेत, त्यांना इंटरफेरन्स क्रिएट होतो मुलांचा, सुनांचा. पण आपल्या भारतामध्ये इतकी चांगली योजना केली की काही गरज नाही आता तुम्हाला, सरकार तुमच्यासोबत आहे. तुम्ही फक्त काय करायला पाहिजे, जे इथं आज अवेलेबल आहेत सर्व नागरिक, त्यांनी याचा खरंच अभ्यास करा. ज्यांचे कार्ड काढले नसतील तर कार्ड काढा. काझी सर, तुम्हाला एक माझी सूचना आहे, तुम्ही तुमच्या समाजासाठी एक कॅम्प भरवा आयुष्यमान कार्ड काढायसाठी. तुम्हाला पाहिजे तर टीम, आम्ही पाहिजे तेवढी टीम देतो, इथं बसवा आणि त्यांना त्यांच्या प्रत्येकाला तुम्ही हे कार्ड काढून द्या. आणि आज जे छोट्या छोट्या गोष्टीसाठी आपल्या मुस्लिम समाजामध्ये ऑपरेशनला खूप, आता माझ्याकडे पेशंट येतात, तुम्ही घेऊन येता बरेच वेळा, प्रचंड गरिबी आहे मुस्लिम समाजामध्ये.
आणि जॉब नाही आहेत. आता त्याचं कारण आपणच स्वतः असतो. आपण स्वतः त्या मुलींनी त्यांच्या भाषणामध्ये सांगितलंय, एका मुलीने सांगितलं की इल्म सबसे बहुत बडी चीज आहे. म्हणजे ज्याच्याकडे स्किल आहे, ज्याच्याकडे एज्युकेशन आहे, एज्युकेशन स्किलफुल एज्युकेशन असलं पाहिजे. फक्त तुम्ही डिग्र्या करायच्या आणि ती डिग्री जर तुमच्या आयुष्यामध्ये तुमचं नॉलेज वाढवण्यासाठी असून फक्त तुमच्या तुमच्या स्किलमधून आपल्याला काहीतरी दोन पैसे कमावता आले पाहिजे, आपलं घर चालवता आलं पाहिजे, अशा स्किल बेस्ड एज्युकेशन प्रचंड आता भारतामध्ये ॲडव्हान्स मोमेंटला आलेलं आहेत. वर्ल्ड ऑर्डर बदलते आपली जगाची. आता त्याच्यामध्ये ते एका मुलीनं पहिल्यांदा जे गाणं म्हटलं त्याच्यामध्ये स्पिरिच्युअलिटी आहे. म्हणजे काजी सरांनी सांगितलं की पैगंबर महाराजांनी काही, जसं आमच्या हिंदू समाजामध्ये सत्यशोधक समाजाची स्थापना झाली होती की जेव्हा विधवा महिला राहायच्या तर त्यांना सती जावं लागत होतं, बऱ्याच गोष्टी होत्या. तसं तुमच्याही समाजामध्ये हे जे महाराज होऊन गेले, संत होऊन गेले, यांनी ज्या चांगल्या योजना राबवल्या त्यावेळेस समाजासाठी खूप काही करून दाखवलं. पण तिच्या भाषणामध्ये खूप चांगलं होतं की ज्याच्या ज्याच्या घरामध्ये स्पिरिच्युअलिटी आहे, देवधर्म आहे, मला तर असं वाटतं प्रत्येकानं घरातून निघायच्या पहिले आपण पूजापाठ केली पाहिजे. बरेच लोक टिक्का लावतात, ते आवडतात मला टिक्का लावणारी, पण वाजगे साहेबांनी टिक्का लावला म्हणजे हा माणूस दररोज पूजा करतो. हे पूजा केली ना, घरातून निघाला ना का माणूस आहे ना वागताना समाजात चांगला वागतो, देवाच्या समोर गेला. प्रचंड आपल्याला आता याची खूप गरज झालेली आहे. इतकी वाईट परिस्थिती आली जगामध्ये, भारतामध्ये, की का भाऊभावाचा राहिला नाही. राजकारणामध्ये खूप चढाओढ सुरू झालेली आहे, समाजकारणामध्ये चढाओढ चालू झाली आहे, संस्कृती आपली बिघडत चालली. ती संस्कृती फक्त एकाच गोष्टीनं जवळ येऊ शकते, ते म्हणजे आपले जे आराध्य दैवत आहेत, आपले जे देव आहेत, आपल्याला जे संतांनी आपल्याला जे मोठे मोठे पुस्तकं लिहून गेले, भगवद्गीता आहे, तुमचं कुराण आहे, बायबल आहे, कुठल्याही धर्मामध्ये असं कधीच काही लिहिलं नाही आहे की तुम्ही एकमेकाचा द्वेष करा, असं कुठंच लिहिलं नाही. हे लोकांनी स्वतःच्या फायद्याकरिता ह्या साऱ्या गोष्टी केलेल्या आहेत. मला असं वाटतं तुम्ही सर्वजण इथं आलात आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आजच्या आपल्या कार्यक्रमाला नवीनच आलेले DYSP, आज मी माझं त्यांचं आज पहिल्यांदाच भेट होते. खूप छान हा कार्यक्रम तुम्ही राबवताय. डॉक्टर कथे डायग्नोस्टिक सेंटरतर्फे जेव्हा जेव्हा तुम्हाला काही मदत लागेल तेव्हा आम्ही तुमच्या सोबत आहोत. मोठे मोठे कॅम्प याच्यानंतरही भरवा, पाहिजे तेवढ्या हॉस्पिटल्स आपण तुम्हाला इथं अवेलेबल करून देऊ. आपल्या ज्या डॉक्टर कथे डायग्नोस्टिक सेंटरच्या ज्या फॅसिलिटीज आहेत त्या तुमच्यासाठी अवेलेबल आहेत. तुम्ही काजी सर, तुमची पूर्ण टीम खूप चांगलं काम करते आणि या सर्व आयोजकांना मी खरोखर मनापासून धन्यवाद देतो. Thank you very much.
Thank you sir. निश्चित आपण आयुष्यमान कार्डबद्दल बोललेला आहात. पुढचा KGN फाउंडेशनचा कार्यक्रम निश्चित हाच असणार आहे आणि तुमच्याच मार्गदर्शनाखाली असेल.
सन्माननीय व्यासपीठ, ख्वाजा गरीब नवाज फाउंडेशन आणि मुस्लिम जमात नारायणगाव यांच्या संयुक्त विद्यमाने हजरत मोहम्मद पैगंबर जयंतीनिमित्त जे काही आरोग्य शिबिर आयोजित केलं आहे, ह्या आरोग्य शिबिराच्या निमित्तानं उपस्थित व्यासपीठावरती सर्व सन्माननीय, याच्यामध्ये सर्वप्रथम ज्यांनी आज यांच्या हस्ते उद्घाटन होते ते आदरणीय धनंजय पाटील साहेब, DYSP Junnar साहेब, सर्वप्रथम तुमचं जुन्नर तालुक्यात आणि ह्या शांत गावात तुमचं मनापासून स्वागत, कारण शांत आणि संयमी गावात तुमचं मनापूर्वक स्वागत या ठिकाणी करतो. व्यासपीठावर विराजमान नारायणगावचे प्रथम नागरिक, आमचे सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय योगेश उर्फ भाऊ पाटे, नारायणगावचे ज्यांनी खरोखर संपूर्ण महाराष्ट्रात नारायणगावचं नाव मोठं केलं ते आदरणीय शेलार साहेब, ज्यांनी 20 वर्ष नारायणगावची ग्रामपंचायतीची धुरा यशस्वी सांभाळली ते संतोषदादा वाजगे, तुमच्या बाजूला आदरणीय आमचे रमेश भाऊ मेत्रे, आमचे विकास नाना तोडकरी, अजित भाऊ आणि खूप सुंदर मार्गदर्शन केले डॉक्टर कथे सर, एजाजभाई, रजाकभाई, अशफाक, खरं तर सर्व मान्यवर आणि आमचे ह्या बाजूला आरिफभाई आहे, संतोष पाटे, आमचे बाळा वावळे, आमच्या बेल्लेकर ताई आहे, सगळे मान्यवर, खरं तर सगळ्यांचे नावं घेतली पाहिजे, पत्रकार बंधू सगळे. साहेब, या ठिकाणी एक विशेष वाटतं की 16व्या शतकात संत मोहम्मद पैगंबर त्यांनी खरं तर 16व्या शतकात जे कुराण लिहिलं आणि त्या कुराणचा अभ्यास त्यांनी 16व्या वर्षापूर्वी 600 शतकात, आणि मला विशेष वाटतं की आज या गोष्टीला 1600-1700 वर्ष झाले, त्यावेळेला त्यांनी जे लिहिलं आहे आजही ते लागू पडतं. मला वाटतं हा जो काय ही जी काय विषय असतील, म्हणजे आज एखाद्या साहित्यिकाने जर लिहायचं घेतलं, त्यांनी जर आज जर लिहिलं कदाचित ते एक वर्षाने लागू पडणार नाही, परंतु 16व्या वर्षापूर्वी जे लिहिलं आहे ते आजही लागू पडतं. मला वाटतं हे खरंच देवपुत्र, हे खरं तर भगवानाचे अवतार, ईश्वराचे अवतार, म्हणजे त्यांना अल्लाह त्यांना म्हटलंय. मला वाटतं त्यानंतर कुठलंच पैगंबर किंवा कुठलेच प्रेषित ह्यानंतर झाले नाही. आणि त्यावेळेला त्यांनी जी शिकवण दिली आजही ती शिकवण आमचा मुस्लिम समाज आज या ठिकाणी अंगीकारतोय, याचं नक्कीच आज या ठिकाणी कौतुक आहे. कारण ज्या वेळेला संत तुकाराम महाराजांनी भाऊ गाथा लिहिली, आजही गाथेतलं वर्णन लागू पडतं. म्हणजे जवळजवळ आज या गोष्टीला 900 वर्ष झाले, आजही त्या गाथेत 400 वर्ष 500 वर्ष झाली, आजही लागू पडतं. हे खूप थोर संत होते. आज या ख्वाजा गरीब नवाज फाउंडेशनच्या वतीने जो कार्यक्रम घेतला जातोय, मला वाटतं भाऊ एक महिन्यापूर्वी तुम्ही जे आरोग्य शिबिर घेतलं होतं, माझ्या माहितीप्रमाणे जवळजवळ 650 का 700 फुकट ऑपरेशन तुम्ही आरोग्य शिबिरात केली. मला वाटतं एक खूप मोठं यश त्या आरोग्य शिबिराचं आपल्याला म्हणावं लागेल, कारण 600-700 लोकांना ज्यावेळेला फ्री ऑपरेशन करायचे, लाखो करोडोचा खर्च जो सर्वसामान्य लोकांचा होणार होता तो त्या ठिकाणी वाचला. आणि म्हणून हे आरोग्य शिबिराचं खरं तर एक वेगळं कौतुक आपण या ठिकाणी केलं पाहिजे. आज जे आरोग्य शिबिर सर होतंय, तुमच्या ख्वाजा गरीब फाउंडेशनला मनापासून जुबेरभाई तुम्हाला धन्यवाद दिले पाहिजे, कारण एक वेगळा संदेश तुम्ही या ठिकाणी घेऊन जात आहेत, एक वेगळं काम. बरं, सर्व धर्मीय, मी परवाशी बोलता बोलता सहज सांगितलं की सर आजपर्यंत पाहिलं असेल की महिला, मी त्यांना बोललो की महिला खूप आजार हे आपले लपवून ठेवत आहेत, त्या सांगत नाहीत. बऱ्यापैकी घरातल्या पुरुषांना लाजतात म्हणा, समोरच्या मैत्रिणींना सांगायला लाजतात म्हणा, आणि भविष्यात आपल्याला असं दिसतंय की त्या आजाराने कुठंतरी गंभीर स्वरूप, गंभीर रूप कुठंतरी त्या आजाराने धारण केलं आहे. आणि म्हणून आज मला मनापासून कौतुक याचं वाटतं की तुम्ही जे जे आज ह्या कॅम्पमध्ये ज्या ज्या तपासण्या करणार आहे त्याच्यामध्ये प्रामुख्याने महिलांच्या तपासण्या तुम्ही या ठिकाणी करणार आहे. आणि मी महिलांना आवाहन करेल की तुम्ही घाबरू नका कुठली तपासणी करायला, कारण जर कुठल्या भविष्यात जर काही आणखी वाईट वाढून ठेवलं असेल तर कदाचित त्याचं निदान जर आज झालं तर कदाचित आपण ते प्राथमिक पातळीवर त्या ठिकाणी सोडू शकतो. मला वाटतं नारायणगावच्या कॅम्पमध्ये सुद्धा असे काही पेशंट आपल्याला मिळाले की त्या कॅम्पमध्ये परवा जो कॅम्प झाला सावरगावला त्याच्यामध्ये सुद्धा, जो वडदला कॅम्प झाला त्याच्यामध्ये सुद्धा असे खूप काही पेशंट मिळाले. परंतु एक गोष्ट लक्षात आहे की त्यांची ही सुरुवात प्राथमिक स्टेजची होती. भविष्यात त्यांना आयुष्य वाढलं किंवा त्या रोगावरती पूर्ण नियंत्रण मिळवण्याचं काम म्हणजे कितीतरी जीव वाचवण्याचं काम ह्या कॅम्पच्या माध्यमातून करतोय. मी मनापासून यांना ख्वाजा गरीब नवाज फाउंडेशनचं कौतुक करेल की यांचं काम ह्या कॅम्पपुरतं सीमित नाही आहे. सर, मला जे बाहेरून कळतं की या ख्वाजा गरीब नवाजची जे जे काय आमच्या राजाबाई असेल, जुबेरबाई असेल, समीर असेल, डॉक्टर असतील, हरिभाई असेल, एजाजभाई असेल, ही मंडळी मला वाटतं ज्या घरात तुमचा एखादा माणूस मृत्युमुखी पडला तर मला वाटतं त्या पूर्ण म्हणजे त्या माणसाला शेवटपर्यंत करण्याची जबाबदारी, मग त्याचा तो खड्डा खोदण्यापासून असून तर त्या घरामध्ये जेवण पुरवण्याची जबाबदारी देखील ख्वाजा गरीब नवाज फाउंडेशनचे कार्यकर्ते करतात. खूप मोठं काम तुम्ही या ठिकाणी करतायत, एक वेगळा संदेश तुम्ही या ठिकाणी समाजाला देतात. नक्कीच तुमचं या ठिकाणी कौतुक केलं पाहिजे. आमच्या हरिभाई करता तुमचं प्रतिनिधित्व करतायत, जुबेरभाई प्रतिनिधित्व करतायत आणि ही दोन्ही माणसं मला वाटतं समाजाप्रती प्रचंड प्रेम.
म्हणजे आरिफभाईचा असेल, जुबेरभाईचा असेल, आता सोडून द्या, एक वेगळ्या पॅनलमधला होता, एक वेगळ्या पॅनलमधला होता, परंतु समाजाने जे प्रेम केलं दोघांवरती, त्या प्रेमाचं नक्कीच या ठिकाणी कौतुक केलं पाहिजे. नक्कीच भाऊ भाऊ पण या ठिकाणी आहेत. आता याच्यात काय राजकारणाचा विषय नाही, असू नका. त्या तिथं मी काय बोललो तर गालातल्या गालात असं असं काय कुठलं राजकारण या ठिकाणी नाही. साहेब, तुम्हाला जाता जाता एवढंच सांगेल की ज्या गावात तुम्ही आलेत, मला माहीत नाही तुम्ही वय किती आहे तुमचं, परंतु ही जे काय तुम्हाला 2 वर्षे 3 वर्षे मिळतील या जुन्नर तालुक्यात, मला वाटते तुमच्या आयुष्यात न विसरण्यासारखी वर्ष असतील. कारण ह्या लोकांनी, ह्या तालुक्याने किंवा ह्या नारायणगावात आजपर्यंत एकही जातीय दंगल झाली नाही आणि भविष्यात होणार नाही. त्याला एकमेव कारण ह्या दोन्ही समाजातले जे नेते आहेत, जे पुढारी आहेत, ते खूप समजूतदार आहे. म्हणजे जर त्या स्टेजला म्हणजे अशा वेळेला मग सरपंच जातील, अशा वेळेला इकडून आरिफभाई येईल, जुबेरभाई येईल, आमचा रज्जाक येईल, काजी सर येतील, इकडनं आम्ही जाऊ. परंतु त्या विषयाला कुठंही म्हणजे मला वाटतं शेलार साहेबांना याचा अनुभव आला असेल की नारायणगावातला मुस्लिम समाज खूप प्रेमळ आहे. हे मला मनापासून सांगावं लागेल की या बिचाऱ्यांनी कधीच किंवा हिंदू समाजाने देखील त्यांना कधीच आजपर्यंत कुठला त्रास दिला नाही. आणि भविष्यातसुद्धा सर ही जबाबदारी आपली सगळ्यांची असणार आहे की नारायणगाव हे शांततेतलं राहिलं पाहिजे. हे आज पाटील साहेब 2-3 वर्ष असतील, परंतु शेलार साहेब बरं यांचं काय शेवटी. पण मला एक सांगायचं, शेलार साहेब नेहमी सांगतात खूप नशिबाने काही गावं मिळतात, त्याच्यातला नारायणगाव गाव आहे. साहेब तुम्ही जाता जाता म्हणाल की खूप नशिबाने जो मिळतो त्यातला जुन्नर तालुका आहे. आणि तुमची अशी एक इच्छा येईल मनामध्ये की आपल्या आयुष्याचा ज्या वेळेला रिटायरमेंट होऊ त्यावेळेला ह्या तालुक्यात आपलं घर असावं. आणि मी तुम्हाला दोघांनाही शुभेच्छा देतो की तुमच्या मनात ती इच्छा हो आणि ह्या तालुक्यात तुमचं घर व्हावं, ही आमची मनापासूनची तुम्हाला या ठिकाणी सदिच्छा राहील. पुन्हा एकदा ह्या कार्यक्रमाच्या निमित्ताने मनापासूनच्या शुभेच्छा देतो. खूप काही. आणि मेडिकवर आपल्या गणेश पानसरेचं सर, मेडिकवरला त्याला त्रास झाला एक दिवसात, म्हणजे तो गेला भाऊ भाऊ लगेच एन्जिओग्राफी फुकट, लगेच एन्जिओप्लास्टी. खूप चांगली टीम तुमची या ठिकाणी आहे. डॉक्टर या ठिकाणी आहेत आमचे, डॉक्टरांचे खूप मार्गदर्शन आम्हाला सर्वांना होतं. डॉक्टर तुमच्या सर्वांच्या, आमच्या ह्या महिला ताई या ठिकाणी, त्या मला वाटतं स्त्रियानो, मला वाटतं त्या स्त्री हे तज्ञ ताई, समाजात तुमच्या किंवा कुठल्या पण समाजात फक्त जास्तीत जास्त त्याच्या गोष्टीचं हे करा की जेणेकरून महिला जागृत होतील, की जेणेकरून त्यांना काही गोष्टी लवकर समजतील. पुन्हा एकदा मनापासूनच्या शुभेच्छा देतो. खूप काही बोललो, बोलण्यात कुठं राजकीय शब्द आला असेल तर माफ करा. धन्यवाद. आणि फक्त एक सूचना करतोय, एक शासनाने, महाराष्ट्र शासनाने एक आणि राज्य केंद्र सरकारने एक वयवंदन योजना, म्हणजे ज्या नागरिकांचं वय 70च्या पुढे, आजपर्यंतचा अनुभव असा येतो की तुम्ही कुठेही मेडिक्लेम काढायला जा, 60 वर्षाचं वय असेल, 61 झालं तर त्याला मेडिक्लेम मिळत नाही. तर शासनाने एक वयवंदन योजना, जसं सरांनी आयुष्यमान भारतचं सांगितलं तसं मी सर्वांना सांगतो की आपल्या घरात जर 70 वर्षाच्या पुढं कोणी असेल आणि त्या माणसाला मग कुठं मेडिक्लेम मिळत नाही, आणि मग असं आपण पाहतो की 70च्या पुढे गेला आणि त्याचीच मुलं, मग एक तर परिस्थिती नसती, परिस्थितीमुळे तो कुठेतरी बिचारा पडतो, फ्रॅक्चर होतो, त्याच्याकडे कोण लक्ष देत नाही आणि मग तो असाच कुठेतरी एका जागी पडून त्याचं आयुष्य संपलं जातं. ही वेळ येऊ नये म्हणून शासनाने एक वयवंदन योजना नावाची एक योजना शासनाने आणलेली आहे अरे बाई. तर त्या वयवंदन योजनेमुळे 70च्या पुढे जे असतील त्यांची कार्ड आपण जर सायबर कॅफेत गेलं तर त्या ठिकाणी त्यांचं कार्ड काढून मिळेल. आणि 70च्या पुढच्या माणसाला जर काय असा आधार झाला, जसं आयुष्यमान भारतची भाऊनी सांगितली काय हॉस्पिटल झाली, महात्मा फुलेची आहे, तशी वयवंदनची हॉस्पिटलांची लिस्ट आपल्याला येईल. त्या ठिकाणी त्या वृद्ध लोकांचा ह्या ठिकाणी आपल्याला 5 लाखाचा मेडिक्लेम, 5 लाखा रुपयापर्यंतचे उपचार त्यांना फुकट करता येतील. तर कृपया या वंदन योजनेचा हा मोबाईलवरती देखील, तर कथे सरांनी सांगितलं की मोबाईलवर ते काढता येते, तर आपण हां तरी ग्रामपंचायतने सांगितलं की आपण एक कॅम्प घेऊन ग्रामपंचायतचे कौतुक करा, आपण त्यांच्यासाठी टाळ्या वाजवा की जर समजा नाही जर कोणाला जमलं तर एक कॅम्प ग्रामपंचायतच्या माध्यमातून होईल. आणि या ठिकाणी एक सूचना एक आलंय, माणिकराव कोकाटे साहेब ज्यांच्याकडे आता अल्पसंख्याक मंत्री, खरं तर सरपंच ते मांडणार होते परंतु भाषणाच्या ओघात राहून गेले. ग्रामपंचायत नारायणगावने एक प्रस्ताव दिला आहे आणि त्या प्रस्तावामधून माणिकराव कोकाटे अल्पसंख्याक मंत्री मार्फत चिमणवाडीला जो शादीखाना आपण या ठिकाणी बनतोय त्याच्यासाठी 50 लाख रुपये मंजूर होणार आहे. सरपंच साहेब, ग्रामपंचायत नारायणगाव यांचे या ठिकाणी मनापासून आभार माना, कौतुक करा. धन्यवाद सर.
धन्यवाद. आपण ज्या आयुष्यमान आभाच्या कार्डच्या बद्दलची कार्यवाही सांगितली ती निश्चितच आपण करणार आहोत. थोडक्यामध्ये आभार व्यक्त करण्यासाठी KGN फाउंडेशनचे समीर इनामदार यांना विनंती करतो, 2 मिनिटात आपण शाब्दिक या ठिकाणी आभार व्यक्त करावे. त्यानंतर आदरणीय पाटील साहेबांच्या हस्ते आपल्या व्हॅनचं उद्घाटन होईल, चेकअप व्हॅनचं, आय चेकअपचं, आणि दुसरं जी कार्डियक व्हॅन आहे त्यांचं उद्घाटन आदरणीय बाबूभाऊंच्या हस्ते होईल. ह्या दोन उद्घाटनं आपण परिसराबाहेर घेणार आहोत, कुणीही गडबड करायची नाहीये. आणि एक आगळं वेगळं उद्घाटनही आपण घेऊ. पाहुण्यांचं ब्लड टेस्ट पहिल्यांदा करून घेऊ, एक तात्पुरतं आपलं, काय हरकत आहे का? हां, म्हणजे आपण सगळ्यांनीच याच्यामध्ये सहभागी व्हावं अशी मी विनंती करण. आपण आपला संच तयार ठेवावा, आहे की नाही? यानंतर आभार.
आज या ठिकाणी या मोफत आरोग्य शिबिरासाठी आपला अमूल्य वेळ देऊन भरपूर वेळ इथे बसलेत, त्यांनी वेळ दिला फाउंडेशनसाठी, आमच्या छोट्या विनंतीला मान दिला, त्याबद्दल सर्व प्रमुख पाहुण्यांचे तसेच पत्रकार बंधू आणि डॉक्टर्स सर्वांचे मी फाउंडेशनच्या वतीने खूप खूप आभार मानतो. सर्व महिला भगिनी आणि छोटी मुलं स्कूलची यांचाही खूप आभार मानतो. त्यांनी एवढा वेळ सगळ्यांना ऐकून घेतलं, समजून घेतलं आणि जे काही आपण यांच्या प्रबोधनातून जे आपण समजून घेणार ते आपल्या फॅमिलीमध्ये किंवा आजूबाजू मैत्रिणींना आपण समजावून सांगा या सगळ्या गोष्टींचं महत्त्व. मी फाउंडेशनच्या वतीने सर्वांचं आभार मानतो. आणि मोतीबिंदू सर ज्यांचे आता आपण इथं चेक करणार आहे, मोतीबिंदू ज्यांचे निघतील, समजा तिथं 5000ची लेन्स असेल, ती पण आपण फाउंडेशनच्या वतीनेच त्यांना देणार आहे. हे आता आम्ही अध्यक्षांनी मला विनंती करायला सांगितली. मी आलेल्या सर्व पाहुण्यांचे खूप खूप आभार मानतो आणि थांबतो.